नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे की आमच्या घरातील पैसा हा बाहेर अडकलेला आहे, याचे कारण काय असू शकते? वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशा, नैऋत्य दिशा म्हणजे दक्षिण व पश्चिम याचा कोपरा म्हणजे नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशा ही पैसा साठवण्याची दिशा मानली गेली आहे. त्यामुळे जर आपल्या घरामध्ये जर पैसा येत असेल तर पैसा साठवण्याची किंवा स्थिरतेची राहण्याची जी दिशा मानली गेली आहे ती नैऋत्य दिशा आहे. जर तुम्ही कोणताही व्यवसाय करत असेल किंवा कोणत्या ठिकाणी जर तुमचा पैसा अडकला असेल किंवा बाहेर जर कोणाला जर तुम्ही पैसे उधार दिले असतील ते जर देत नसेल तर पैसा जर अशा प्रकारे जर पैसा जर तुमचा बाहेर अडकला असेल तर नक्कीच आपण आपल्या घरातील नैऋत्य दिशा चेक करावी. नैऋत्य दिशा म्हणजे पश्चिम व दक्षिण याचा कोपरा नैऋत्य दिशा आहे. नैऋत्य दिशेला जर वास्तुदोष निर्माण झाला किंवा नैऋत्य दिशेला काही दोष किंवा जर तिथे जर बिघाड निर्माण झाला तर नैऋत्य दिशा जर आपल्या घरातील बिघडली तर पैसा हा आपला हा बाहेर हा अडकतो. त्यामुळे आपण आपल्या घरातील नक्कीच नैऋत्य दिशा ही चेक करावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.